नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा छान छान आणि छोट्याशा व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत बिरड्याच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे आणि ह्या पद्धतीने तुम्ही ही भाजी केलीत ना तर पुन्हा ह्याच पद्धतीने करायला ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर हे जे वाल आहे त्याला कडवे वाल असं सुद्धा म्हणतात, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. आणि हे जे वाल आहे ते आदल्या दिवशी मी पूर्ण दिवसभर गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले, संध्याकाळी त्याच्यामधलं पाणी काढून टाकलं आणि एका कॉटनच्या कापडामध्ये बांधून ठेवले आणि एक पॅक पण डब्यामध्ये ठेवून दिले. सकाळी त्याला छान मोड आले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गरम पाण्यामध्ये असे टाकून ठेवायचे आणि वरचं त्याचं साल काढून टाकायचं. साल काढल्यानंतर ते अशा पद्धतीने दिसतात. आता ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी ही प्रोसेस सांगणं खूप गरजेचं आहे, कारण काही वाल असे त्याला कीड लागलेली असते किंवा खराब असतात, त्याच्यामुळे ते आपल्याला काढून टाकावे लागतात. तर आता आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे दोन चमचे मी तेलाचा वापर केलेला आहे, थोडंसं जिरं मी टाकलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेला कांदा. तर इथे मी एक मोठा म्हणजे व्यवस्थित आपल्याला या भाजीला कांदा लागतो त्याच्यामुळे एक मोठा कांदा मी वापरलेला आहे. कांदा अगदी मस्त लालसर होऊन द्यायचा, मऊसूद होऊन द्यायचा, कारण त्याच्यामुळेच ह्या ज्या आपल्या भाजीला आहे ती चव येते. तर इथे मी व्यवस्थित कांदा पाच ते सात मिनटं छान तेलामध्ये भाजून घेतला, अगदी एकदम मऊसूद होईपर्यंत. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी टाकायच्यात. एक सिक्रेट वाटणसुद्धा मी वापरलेलं आहे, त्या वाटणामुळे ह्या भाजीला एक छान थिकनेस येते, जी ग्रेव्ही मस्त होते. सो नक्की बघा मी कोणतं वाटण टाकलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता टाकलेला आहे एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो. ह्या ही जी भाजी आहे ही करण्याच्या पद्धती खूप साऱ्या वेगळ्या आहेत, पण ही जी आज मी तुम्हाला पद्धत दाखवते ही खूप जुनी पद्धत आहे आणि खूप जणांकडे अशा पद्धतीने केली जाते. त्याच्यामुळे भाजी खूप छान लागते. आपण जे आज वाटण वापरणार आहोत ते जे वाटण अगदी साधं आहे, पण त्या वाटणामुळे ह्याला चव खूप छान लागते. कांदा टोमॅटो मस्त लाल पर झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलेले आहे अद्रक लसूण पेस्ट, त्याच्यामुळे सुद्धा छान चव येते. अद्रक लसूण पेस्ट मस्त मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला बाकीचे त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. ही भाजी करताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची की कांदा आपल्याला छान लालसर होऊन द्यायचा आहे. थोडासा कांदा टोमॅटो आणि अद्रक लसूण पेस्ट तेलामध्ये परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले टाकले टाकायचे. तर इथे मी वापरलेली आहे रेड चिली पावडर, फक्त कलर येण्यासाठी. त्यानंतर मी वापरलेला आहे गरम मसाला, घरीच तयार केलेला आहे. ही लाल मिरचीसुद्धा घरी तयार केलेली आहे आणि सगळ्यांच्या घरीही असतेच. आणि थोडीशी हळद मी वापरलेली आहे. तर इथे मस्तपैकी ते जे मसाले आहेत ते छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे मी रेड चिली पावडर वापरले, घरचा लाल मसाला, गरम मसाला आणि हळद. थोडंसं हिंग आपल्याला वापरायचं आहे.
कारण कोणतंही कडधान्य असेल किंवा कोणतीही दाण्याची भाजी असेल ना तर त्यात शक्यतो हिंग वापरावं, कारण मग ते पोटाला बाधत नाही. तर इथे जे आपण सोललेले वाल आहेत ते टाकून घ्यायचे मस्तपैकी. आणि शक्यतो जेव्हा हे वाल तुम्ही सोलाल ना तेव्हा ते पाण्यातच ठेवा, कारण मग त्याचा रंग चेंज होतो नाही तर त्याच्यामुळे हे सोलताना पाण्यामध्ये ठेवले की चांगला त्याचा कलर पण नीट राहतो. तर इथे छानपैकी आपल्याला त्या मसाल्यामध्ये हे जे वाल आहेत हे मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही याचा रस्सासुद्धा करू शकता, रस्सा तर खूपच अप्रतिम होतो, पण मी वरण केलं होतं त्याच्यामुळे मी थोडीशी अशी ग्रेव्हीवाली भाजी ठेवली, जास्त त्याच्यामध्ये पाणी मी आज वापरलेलं नाही आहे. तर सगळे मसाले व्यवस्थित लागून झाल्यानंतर आपल्याला ही भा जी भाजी आहे ही शिजवायला थोडा वेळ लागतो, ही पटकन अशी शिजत नाही, कारण हे जे वाल आहे शिजायला थोडा टाईम लागतो. सगळे मसाले व्यवस्थित लागून झाल्यानंतर इथे मी जे चवीपुरतं आपल्याला मीठ लागणार आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि ते मीठ सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण पहिल्यांदा ही भाजी वाफेवर शिजवणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. ही भाजी व्हायला मी पुन्हा सांगते की थोडासा वेळ लागतो, अशी पटकन होत नाही. जर तुम्हाला अशी इमर्जन्सीमध्ये करायची असेल तर कुकरमध्ये एखाद दुसरी शिट्टी तुम्ही देऊ शकता, जास्त शिट्ट्या दिल्या तर ते एकदमच मऊ होऊन जाईल. तर इथे आपण वाफ वाफेवरती म्हणजे त्याच्यावरती ताट ठेवून थोडंसं पाणी ठेवून ही वाफेवरती पाच ते सात मिनटासाठी मी अशी भाजी ठेवली, त्याच्यामुळे एक फिफ्टी पर्सेंट अशी भाजी शिजून जाते. त्यानंतर मी त्याच्यामध्ये गरम पाणी वापरले आणि शक्यतो जर तुम्हाला या भाजीची थिकनेस चांगली पाहिजे असेल आणि ग्रेव्हीला थोडी टेस्ट चांगली यावी असं वाटत असेल तर कंपल्सरी गरम पाण्याचा वापर करा. जे आपण वाफेवरती ठेवलेलं जे पाणी होतं म्हणजे ताटामध्ये तेच पाणी मी त्याच्यामध्ये टाकले आणि पुन्हा त्याच्यावरती पाणी ठेवले. व्यवस्थित ते पाणी जे आहे आतमध्ये टाकलेलं ते उकळायला पाहिजे, कारण हे वाल व्यवस्थित शिजले तरच ही भाजी चांगली लाग लागते आणि जर वाल व्यवस्थित शिजले नाही तर ते पोटालासुद्धा बाधतात. त्याच्यामुळे वाल व्यवस्थित शिजून द्यायचे. अगदी पाच पाच ते सात मिनटानंतर पुन्हा मी त्याच्यावरचं झाकण काढून बघितलं आणि त्याला छान उकळी आली होती आणि मला एवढीच थिकनेस पाहिजे होती, म्हणजे जी ग्रेव्ही आहे ती एवढीच पाहिजे होती, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये पुन्हा पाणी टाकलं नाही. जर तुम्हाला असा रस्सा करायचा असेल तर तुम्ही गरम पाणी त्याच्यामध्ये टाकू शकता. तर इथे मस्तपैकी उकळी त्याला आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर पुन्हा मी ते जे वाल आहेत ते शिजलेत की नाही हे चेक करून बघितलं. म्हणजे पूर्ण प्रोसेसला आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं लागतात ही भाजी शिजण्यासाठी, म्हणजे अर्धा तास पकडून चाला. तर इथे आपले वाल व्यवस्थित शिजलेले होते आणि आता आपण त्याच्यामध्ये जे सिक्रेट वाटण आहे ते टाकणार आहोत, ज्याच्यामुळे ह्या ग्रेव्हीला मस्त थिकनेस येईल. तर हे जे वाटण मी आज वापरणार आहे हे आहे खोबरं आणि लसूण. जे खोबरं आहे ते मी व्यवस्थित भाजून घेतलं आहे आणि जो लसूण आहे तो सुद्धा भाजून घेतला आहे आणि छानपैकी ते ग्राइंड करून ठेवायचं. हे वाटण तुम्ही अशा ग्रेव्हीवाल्या भाजीमध्ये वापरू शकता, त्याच्यामुळे ग्रेव्ही खूप छान होते, तुम्ही पुढे बघालच. तर हे खोबरं आणि लसणाचं वाटण आहे आणि हे बाहेरसुद्धा राहतं, म्हणजे फ्रीजमध्येच ठेवायला पाहिजे असं नाही आहे, बाहेरसुद्धा राहतं. तर इथे मी फक्त दोन चमचे वापरले आहे आणि वाटण टाकल्यानंतर तुम्ही लगेच बघू शकता त्याला एक वेगळा कलर येतो, ग्रेव्ही एकदम जाडसर होते आणि चवीला पण खूप छान लागतं. म्हणजे हे वाटण वापरून तुम्ही कोणत्याही अशा ग्रेव्हीवाल्या भाज्या करू शकता, म्हणजे पनीर वगैरे नाही पण बाकीच्या जे वाटाणा पण करू शकता असा, किंवा मूग डाळीची पण भाजी अशी केली जाते, थोडीशी जाडसर मस्त लागते ती. अशा खूप भाज्या आहेत की ह्या हे वाटण वापरून आपण करू शकतो. तर इथे मस्तपैकी आपली भाजी तयार झालेली आहे. त्याच्यावरती खूप सारी कोथिंबीर टाकून घेतली आणि आपल्या भाजीला एक कलर पण मस्त आलेला आहे आणि थिकनेस पण छान झालेली आहे आणि अगदी कोणताही नॉनव्हेज चा रस्सा मागे टाकेल इतकी ही भाजी खायला छान लागते आणि आम्ही तर लहानपणापासून खातोच आहे. पण तुम्हीसुद्धा जर कधी तुम्हाला कडवे वाल भेटले तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.